आज या ठिकाणी या जय भगवान हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे या देशाचे नेते आदरणीय माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब, त्यामध्ये या दुष्काळी भागामध्ये काम करण्यासाठी सातत्यानं प्रोत्साहित केलं. त्यानंतर तुषारने त्याला MBBSला ॲडमिशन घेतलं. MBBS पूर्ण झाल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. मला परत तुषार मुंबईला गेला, परंतु मला तुषार परत मानदेशामध्ये येईल असं काही वाटत नव्हतं. परंतु खऱ्या अर्थानं सिद्धनाथाची कृपा, भोजलिंगाची कृपा, नागोबाची, बिरोबाची कृपा आणि या सर्व कृपा, सर्वांच्या, सर्व देवदेवतांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुषारनी, डॉक्टर तुषारनी या मानदेशातील खऱ्या अर्थानं माणदेश म्हटलं की शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, पीडितांचा, वंचितांचा शंकर शेठने आम्हाला सल्ला दिलेला आहे. निश्चितपणे त्याचा आम्ही काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करू. मानदेशाचं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य मला आम्ही वाटतो, मी मूळचा इथला नाहीये. महादेव जानकर साहेबांच्या चळवळीने प्रेरित होऊन या भागामध्ये मी आलो. इथं कुठेतरी असणाऱ्या वंचित शोषित समाजाला मुख्य प्रवाहामध्ये घेऊन जायचं हा उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी काम करत होतो. परंतु हे काम करत असताना इथं असणाऱ्या लोकांचा चांगला गुण सांगतो, पैसे नसू दे, मी अशी काय उदाहरणं बघितलेली आहेत की एखाद्या पेशंटचा मृत्यू जरी झाला तरी त्याचा तिसरा दहावा जो काय सगळा विधी झाल्यानंतर सुद्धा लोक पैसे परत आणून देणार. हा चांगुलपणा फक्त आणि फक्त मी बऱ्याच ठिकाणी काम केले, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम केले, कोकणात काम केले, विदर्भात काम केले, मराठवाड्यात काम केले, पण हा चांगुलपणा मानदेशामध्ये दिसतो. आणि विशेष करून इथला असणारा शेतकरी, इथला असणारा ऊसतोड कामगार, इथला असणारा मेंढपाळ, त्यातल्या त्यात इथला असणारा माथाड, इथला असणारा रंग कामगार, त्याच्यामध्ये जो हा चांगुलपणा आहे, हा चांगुलपणा तुम्हाला जगात कुठेही भेटणार नाही. परत एकदा या ठिकाणी या शिंदे कुटुंबियांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. शिंदे सरांनी, डॉक्टर नानासाहेब शिंदे सरांनी, जाधव सर असतील, आमचे डॉक्टर विलास सावंत सर असतील, ह्यांनी या भागामध्ये एक शिस्त लावली. एक परोपकार काय असतो, रुग्णसेवा काय असते, व्यवसाय तर करायचा आहेच पण त्याच्याबरोबर सेवा काय असते, हा धर्म या लोकांनी शिकवला. आरोग्य सेवेबरोबर आरोग्य धर्म काय असतो ती ह्या सगळ्या जबाबदार जाणत्या जुन्या जाणत्या मंडळीने आम्हाला शिकवला. त्याच्याच पायावरती पाय ठेवून आम्ही इथं असणारी वैद्यकीय सेवा चांगल्या प्रकारे काम करतोय. कुठंतरी काम करत असताना काम करणाऱ्या माणसाकडून चुका होतात, परंतु तुम्ही असणारी सगळी मायबाप मंडळी, सगळे जाणते, आमचे आप्पा आहेत तिथं, राजगे साहेब आहेत, सगळी सगळ्यांनी पोपट शेठ, पोपट चेअरमन बसलेत, ही सगळी मंडळी आम्हाला तुम्ही सांभाळून घेतलं, आम्हाला सातत्यानं ऊर्जा दिली आणि त्याच ऊर्जेचा एक फायदा म्हणून तुषार या ठिकाणी आला आणि एक नवीन हॉस्पिटल चालू केलं. त्यांनी सांगितलं सुद्धा, मी 8-10 पेशंट स्कीममध्ये बरे केलेले आहेत. अतिशय सिन्सिअर, अतिशय चांगल्या प्रकारे कष्ट करणारा असा तो मेडिकल फील्डमधला विद्यार्थी आहे आणि तो आपली सेवा आपल्याला देत आहे. त्या सेवेचा आपण चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा. मी परत एकदा ह्या जय भगवान हॉस्पिटलच्या सगळ्या टीमला, माझ्या वैद्यकीय क्षेत्रातील सर्व दिग्गजांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर सेवा या शिंदे कुटुंबियांच्याकडून आपल्या या भागाची घडो अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं हे भाषण संपवतो. धन्यवाद.